संतोष तामाने, सुधीर तामाने, संकेत सायकर यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. मोहन नाना खोपडे, आपण पंच म्हणून आखाड्यात चलायचंय नाना. हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरद पवार यांचा सन्मान हा 5 मिनिटानंतर होईल. हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. Prakash Bankar आणि शैलेश शेळके. शैलेश शेळके ज्याने हिरव्या कलरची लांग परिधान केली आहे, भारतीय सेना दलाचा पैलवान आहे. 2019-20 चा बालेवाडी मुक्कामी उपमहाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. आणि Prakash Bankar गंगावेस तालमीला सराव करणारा वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा 2022 चा सातारा अधिवेशनाचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. आणि या दोघांबरोबर जे महाराष्ट्र केसरी झाले त्यांची पुढची कुस्ती लागणार आहे. दोन महाराष्ट्र केसरी. हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील. चला पहिला पटकन, गप्पा नंतर मारा आता. विजू नाना, किरण मोरे सर, गप्पा नंतर मारा, पाठवा पहिला नाना लवकर चला. आणि खऱ्या अर्थानं भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आणि समस्त ग्रामस्थ बाणेर यांच्या माध्यमातून एवढं सुंदर असं मैदान संपन्न होतंय. काल सांस्कृतिक कार्यक्रम झाले, काल कला जपली, आज क्रीडा जपली जाते. नुसतं कला आणि क्रीडा नाही तर ट्रस्टच्या माध्यमातून सुरुवातीला खऱ्या अर्थानं बाणेर गावातील ज्या सार्वजनिक जमिनी होत्या, सार्वजनिक परंपरा होत्या, ते चालू करण्याचं, त्या जमिनी वाचल्या पाहिजेत, काहीतरी समाजोपयोगी कामासाठी आल्या पाहिजेत, हा ट्रस्टचा सुरुवातीचा उद्देश होता.
या ठिकाणी छत्रपती पुरस्कार विजयाचे शरद पवार यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यासाठी सर्व समस्त ग्रामस्थांकडनं
आणि ट्रस्टचं एक ब्रीद वाक्य आहे, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो किंवा भ्रष्टाचार केला जातो त्या ठिकाणी आम्ही ट्रस्ट हा शब्द वापरून देणार नाही. टाळ्या वाजवा जरा ट्रस्टसाठी. पारदर्शकरित्या काम करणारा खऱ्या अर्थानं भैरवनाथ ट्रस्ट आहे.
त्याच काळामध्ये पुढच्या अनेक घडामोडी या भागामध्ये घडत गेल्या. सुरुवातीच्या काळामध्ये लक्ष्मणराव सायकर, पाटील मुरकुटे, बनशांना मुरकुटे, उत्तमजी पारखे, भरताजी पारखे यांनी खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये कोणत्याही सुविधा नसताना ट्रस्टची स्थापना केली आणि ट्रस्टचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी दरवर्षी प्रत्येक दिवस आपला ट्रस्टसाठी व्यतीत केला. पुढच्या काळामध्ये दुष्काळी भागामध्ये चारा असेल, पाणी असेल, जिथं खऱ्या अर्थानं पूर आला कोल्हापूरला अशा ठिकाणी जीवनावश्यक वस्तू असतील, गरजू पेशंटला आर्थिक सहकार्य असेल, असे विविध उपक्रम खऱ्या अर्थानं ट्रस्टनं हाती घेतले आणि खऱ्या अर्थानं गावातल्या परंपरा जपल्या आणि जोपासल्या. अशा भैरवनाथ ट्रस्टसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पलान शरद पवार यांचा सन्मान संपन्न होतोय. विजूभाऊ विधाते आणि जनार्दन भाऊ मुरकुटे यांच्या शुभ हस्ते पलान शरद पवार यांचा सन्मान होतोय.
आमचे मित्र छत्रपती पुरस्कार विजेते शरदजी पवार यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने रोख रक्कम व सन्मान हे देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. मंगेश मुरकुटे, अनिकेत मुरकुटे, जीवनजी चाकणकर आपण या ठिकाणी सन्मान देण्यासाठी यायचं आहे. संजय नाना मुरकुटे आपण या ठिकाणी यायचं आहे. हेमंत.
चालेल. सुनील शेठ विधाते आपण जायचे व्यासपीठावरती. थांबा भाऊ, येत आहे सुनील शेठ, येत आहे, 2 मिनिटं थांबा. या ठिकाणी अरुणजी शरद पवार यांचा सन्मान होतोय. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, 3 वेळा हिंद केसरीला सुवर्ण पदक आहे, 6 वेळा महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक आहे असे शरद पवार. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचे पुतणे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. शरद पवार साहेब एकदा गमतीनं म्हणले होते, राजकारणात माझा शब्द चालतो, या शरद पवारचा कुस्ती क्षेत्रात हा शरद पवार चालतो. अरे बापरे बाप! कुस्ती क्षेत्रात हा शरद पवार चालतो. छडी टांग लावत होता आणि अंगावरती आला. Prakash Bankar विजय झाला. गंगावे सलीम कोल्हापूर वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा. टाळ्या करा पुन्हा एकदा.